नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत ज्याने संपूर्ण देशाला हादरवून सोडले आहे. मुंबईतील एका शांत परिसरात एक धक्कादायक घटना घडली. एका महिलेचा तिच्याच घरात खून झाला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री उशिरा शेजाऱ्यांनी आरडाओरडा ऐकला आणि पोलिसांना बोलावले. घटनास्थळी पोचल्यावर पोलिसांना महिलेचा मृतदेह तिच्या बेडरूममध्ये आढळला. तिच्या शरीरावर अनेक जखमा होत्या. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपास सुरू केला आहे. पोलिसांना घटनास्थळी काही संशयास्पद वस्तू आढळल्या, ज्यावरून हा खून घरगुती वादातून झाल्याचा संशय आहे. पोलिसांनी महिलेच्या पतीला ताब्यात घेतले असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसांनी लोकांना शांत राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच या प्रकरणाची माहिती असल्यास पोलिसांना कळवण्याचे आवाहनही त्यांनी केले आहे. पोलिसांनी घटनास्थळाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासले असून काही संशयास्पद हालचाली आढळून आल्या आहेत. या फुटेजच्या आधारे पोलीस अधिक तपास करत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार महिलेचा पती काही दिवसांपासून तणावात होता. दोघांमध्ये अनेकदा वाद होत असत. पोलिसांनी पतीच्या मोबाईलमधील कॉल रेकॉर्ड्स आणि मेसेजेसची तपासणी केली आहे. त्यातून काही महत्त्वाचे धागेदोरे हाती लागले आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. तुम्हाला काय वाटते? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.